पटकथा लेखन मी केलेलं आहे. आज आपण पाहतोय आजच्या समाजामध्ये जे काही प्रेम हे विषय म्हणजे आता नामशेष होत चाललेलं आहे. एक क्षणिक सुख हेच प्रेम आताच्या पिढीला वाटत आहे, पण तसं नाही आहे. प्रेमाचा अर्थ त्याग आणि त्यागाशिवाय प्रेम नसतंच. तर या चित्रपटातून आशयघन अशी स्टोरी आहे जी खूप डीप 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 जाते. तुम्हाला अंतर्मुख जे कोणी प्रेक्षक ही फिल्म पाहिल तो अंतर्मुख होऊन हा चित्रपट पाहिल, कारण खूप छान अशी स्टोरी आहे. जास्त काही सांगणं योग्य ठरणार नाही. तुम्ही ज्यावेळेस पाहाल त्यावेळेस तुमच्या हे लक्षात येईलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री प्रभू श्री राम चौदा वर्षाचा वनवास, त्यावेळेचे ते अयोध्येचे राजे होते. तर जो माणूस त्याला आपण जगाचे राजे म्हणतो त्या माणसाला चौदा वर्षाचा वनवास सहन करावा लागला, तर तुम्ही आम्ही कोण? तर हा चित्रपट त्याच पृष्ठभूमीवरती निर्माण केला गेलेला आहे. जो कोणी नायक असेल तो आधुनिक श्रीराम, आधुनिक काळातला श्रीराम कसा असेल तर त्यातून तुम्हाला ते दिसेल. प्रेक्षकांना मी हे आवाहन करेल आमची टीम पूर्ण टीमकडून की हा चित्रपट तीन मे दोन हजार चोवीस रोजी तुम्ही स्वतः आणि तुमच्या कुटुंबाला घेऊन या. सर्वजण एका ठिकाणी बसून पाहण्यासारखे चित्रपट आजकाल येत नाहीत. हा चित्रपट तुम्ही पूर्ण फॅमिली बसून पाहू शकता. टोटल एंटरटेनमेंट आहे. फिल्ममध्ये ॲक्शन आहे, थोडासा सस्पेन्स पण आहे, त्याच्यानंतर लव्ह स्टोरी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काही इथिक्स आजकालचा समाज, आजकालचे युग, आजकालचा देश, आजकालचं जग म्हटलं तरी चालेल, जे हरवत चाललेलं आहे ते खूप काही मिळण्यासारखं आहे सर. फिल्ममध्ये अध्यात्माला कलियुगाशी जोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि तो प्रयत्न तुम्हाला आवडेल. महत्त्वाचा तर डिजिटल मीडियाचे जेवढे फायदे आहेत तेवढे न नुकसानी आहे सर. हे आपण ठरवायचं की आपण ना तो राजहंस पक्षासारखं पाणी प्यायचं का त्यातलं घाण प्यायची, त्याच्या पद्धतीने आहे सर.